नमस्कार मंडळी, मी दिशा राणे, Suruchi Mejwani या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करीत आहे. तर सगळ्यात आधी तुम्हाला गुढीपाडव्याच्या खूप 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 शुभेच्छा. तुम्हाला गुढीपाडव्याच्या शुभेच्छा मी थोड्या आधी देत आहे, याचं कारण म्हणजे गुढीपाडवा येत आहे आणि सगळ्यांनाच प्रश्न पडतो की घरी गोड काय बनवायचं. तर त्यासाठी मी आज खास तुमच्यासाठी आम्रखंडची रेसिपी घेऊन आली आहे. चला तर मग आपण बघूया की आम्रखंड एकदम सोप्या पद्धतीने कसा बनवला जातो. तर आम्रखंड बनवण्यासाठी सगळ्यात आधी मी इथे दोनशे पन्नास ग्रॅम दही घेतला आहे. याचा आपल्याला चक्का बनवून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी इथे एक भांडं घेतलंय, त्यावर आपल्याला एक सुती कापड टाकायचं आहे पातळ, आणि ह्यामध्ये मी आता हे दही टाकते. आणि या दहीमधलं पाणी आपल्याला सगळं गाळून घ्यायचं आहे व्यवस्थित. जेवढं पाणी आपल्याला आता गाळता येईल तेवढं आपल्याला गाळून घ्यायचं आहे. आणि आता आपण हे जे गाळून घेतलेलं दही आहे थोडंसं, ते आता आपल्याला ठेवून द्यायचं आहे. एका चाळणीवरती मी याला ठेवते व्यवस्थित. ह्याला आपल्याला व्यवस्थित गाठ बांधायची आहे घट्ट. आणि हे आता आपल्याला तीन ते चार तास फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. आता इथे आपले चार तास झाले आहेत आणि हा आपला दहीचा चक्का तयार झाला आहे. तर आता आपण हा एका बाउलमध्ये काढून घेऊया. थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर इथे मी अडीचशे ग्राम दही घेतलं होतं, तर त्याचा इथे माझा जवळजवळ दीडशे ग्रॅम चक्का तयार झाला आहे. तीन चमचे पिठी साखर टाकत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त पिठी साखर टाकू शकता. आणि हे आता आपल्याला एकदा चांगलं फेटून मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि आता हे चांगलं मिक्स होईपर्यंत तुम्ही जर माझा हा व्हिडिओ बघत असाल तर प्लीज माझ्या या व्हिडिओला लाईक करा आणि Suruchi Mejwani या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पिठी साखर तुम्हाला किती जास्त गोड हवं त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि इथे मी दोन आंब्याचा पल्प घेतला आहे, दोन छोट्या आंब्याचा पल्प घेतला आहे, मिक्सरला लावून थोडंसं बारीक करून घेतलंय. तर आता सध्या मी फक्त दोन चमचे यामध्ये ॲड करत आहे पल्प Mango चा आणि ह्याला आता आपण चांगलं मिक्स करूया. आणि ह्यामध्ये मी थोडंसं जायफळ किसून टाकत आहे. जायफळमुळे काय होतं तर टेस्ट चांगली येते आम्रखंडाला, त्यामुळे थोडंसं जायफळ टाकायचं आहे आपल्याला किसून ह्यामध्ये. आणि हे आपल्याला चांगलं एकदा मिक्स करायचं आहे. थोडा कलर येण्यासाठी ह्यामध्ये मी अजून एक चमचा Mango चा पल्प ॲड करत आहे. हो, हा पण तुम्ही तुम्हाला किती कमी जास्त गोड हवंय त्यानुसार कमी जास्त करू शकता. तर मी इथे टोटल तीन चमचा Mango चा पल्प टाकला आहे, म्हणजे दीडशे ग्रॅम दहीचा चक्का, तीन चमचे पिठी साखर, दीड अर्धा चमचा वेलची पूड, थोडासा जायफळ आणि तीन चमचे Mango चा पल्प. मी आता इथे बघू शकता की आपलं मस्त Aamrakhand तयार झाला आहे. आता मी हे Aamrakhand दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेते. तर तुम्ही आता इथे बघू शकता की आपला Aamrakhand तयार झाला आहे. आता थोडं सजावटीसाठी आपण वरून Mango च्या फोडी लावूया आणि थोडं ड्रायफ्रूट.
तर आता आपल्या इथे Aamrakhand तर तयार झालंय. आता हे Aamrakhand कसं झालंय हे मी तुम्हाला टेस्ट करून दाखवते. हम्म, एकदम मस्त झालंय Aamrakhand आणि एकदम झकास झालाय. तुम्ही नक्की अशा पद्धतीने आम्रखंडची रेसिपी करून बघा या गुढीपाडव्याला आणि तुम्हाला कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि Suruchi Mejwani या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवनवीन रेसिपीसहित, तोपर्यंत धन्यवाद.